नमस्कार, मी Urmila Kawade Designsमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी हे साडीतलं कापड काढून घेतलेलं आहे मेस्ता पदराकून. तर याची आपण आज डिझाईन बनवणार आहे. तर बघा, मी कॅनव्हास घेतलेला आहे. इथं मी ब्लाऊज पीस आणि अस्तर कट करून घेतलेला आहे. तर बघा, या पद्धतीने मी छोटासा गोल गळा पहिले कापून घेतलेला होता. तर बघा, याचीवाली उंची आहे 14 आणि त्याच्यामध्ये 1 इंच प्लस मिळून घेतलेली आहे म्हणजे 15 या पद्धतीने. तर बघा, याची उंची घेतलेली आहे 15 आणि शोल्डर घेतलेला आहे 5.5 आणि मोंढा पण घेतलेला आहे 5.5 या पद्धतीने. आणि इथं घेतलेला आहे 1.5 इंच या पद्धतीने आणि गोल आकार देऊन कट करून घेतलेला आहे. तर बघा, याची घडी घेतलेली आहे मी. याची फिटिंग आहे 8.75 आणि त्याच्यामध्ये 1.5 किंवा 2 इंच प्लस मिळून घ्यायचं आहे मार्जिनसाठी. तर बघा, इथं गळा घ्यायचा आहे 2.25, तुम्ही अडीच पण गळा घेऊ शकता. मी 2.25 गळा घेतलेला आहे. 9.5ची उंची घेतलेली आहे गळ्याची, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं घेतलेले आहे अडीच, याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याचा असा पंचकोनी गळा घ्यायचा आहे या पद्धतीने. तुम्ही तुमचा गळा तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. कसा पण गोल गळा, पान गळा, पंचकोनी, चौकोनी कसा पण गळा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर बघा आपला वाला गळा असा रेडी झालेला आहे या पद्धतीने. तर बघा, इथं घेतलेला आहे मी कॅनव्हास. तर बघा, कॅनव्हास घ्यायचा आहे आपल्याला डबल म्हणजे बंद बाजू इकडच्या साईडने ठेवायची आहे आणि खालच्या साईडने आपल्याला 1 इंच मार्जिन किंवा 1.5 इंच मार्जिन खाली ठेवायचं आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला अशी पेनाने मार्किंग करून घ्यायची आहे डबल घडी घालून कॅनव्हासची. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे कॅनव्हासचा गळा टाकण्यासाठी, प्याज गळा. तर बघा, या पद्धतीने खडू पेनाने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला खाली इथं 1 इंच या पद्धतीने परत 1 इंचाला मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने आहे तसंच गळ्याची. तर बघा, पॅच छोटा पाहिजे होता कस्टमरला, त्याच्यामुळे मी 1 इंचाचाच ठेवलेला आहे. तुम्ही दीड इंच किंवा 1.75 इंच पण रुंदी घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर परत आपण जो गळा घेतलेला आहे अस्तरवरती ठेवून, तर तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित, जिथं आपण पेनाने मार्किंग करून घेतलेली आहे त्या पद्धतीने. तर बघा, कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. तर बघा, इथं घेतलेला आहे मी तो कापड आणि मध्ये याला टीप मारून घेतलेली आहे, कारण इथून तिथून मी पट्टा काढून घेतलेला होता, तो मी मध्ये टीप मारून घेतलेली आहे. तर बघा, या पद्धतीने हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन याला पेनाने पॅक करून घ्यायचं आहे. खालचं कापड जे उरलेलं आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे या पद्धतीने. तर बघा, साडीच्या काठापासून, छोट्याशा काठापासून तुम्ही डिझाईन एकदम सुंदर अशी बनवू शकता. तर बघा, जेवढं लागेल तेवढं कापड आपल्याला ठेवून घेतलेलं आहे, नंतर आपण कट करून घेणारच आहोत. तर बघा, इथं आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, कॅनव्हासला अशी काठोकाठ अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, व्यवस्थित सगळीकडून टीप मारून घेतल्याच्या नंतर आता इकडच्या साईडने पण आपल्याला पक्कं करून घ्यायचं आहे कॅनव्हास. तिन्ही बाजूकडून आपल्याला कॅनव्हास पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही.
तर बघा व्यवस्थित आपल्याला सगळीकडून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडं थोडं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा हे एकदम काठोकाठ आपल्याला कॅनव्हासला कट करून घ्यायचं आहे, एकदम काठोकाठ. तर बघा इकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायची आहे आणि अर्धा इंचावरती असं कट करून घ्यायचं आहे आणि याच्यावर छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला असं मध्ये पलटून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे जेव्हा आपण वरतून लेस वगैरे लावू याच्यावाले धागे वगैरे अजिबात दिसणार नाही, म्हणून आपल्याला हे अर्धा इंच ठेवून घ्यायचं असतं आणि टिप मारून घ्यायची असते या पद्धतीने. तर बघा याच्यावरती सगळ्या याच्यावरती आपण टिप मारून घेऊया व्यवस्थित. आणि जिथं कोपरा आहे तिथं आपल्याला कोपऱ्यावरती व्यवस्थित घडी मारून टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे कोपरा व्यवस्थित चौकोनी दिसेल. तर बघा या पद्धतीने टिप मारून घेतलेली आहे. धागे वगैरे आपल्याला कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा आपलावाला एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. तर बघा आता आपल्याला इथं घ्यायचं आहे ब्लाऊज पीस आणि अस्तर घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा याला खालून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे अर्धा इंचानी. तर बघा तुम्हाला नंतर पण तुम्ही कंबरपट्टी लावू शकता, म्हणजे विदाऊट. तर मी कंबरपट्टी नाही लावणार आहे, अर्धा इंचाची टीप मारून घेतलेली आहे. या पद्धतीने आता कापड आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर आपल्याला मधून गेलेलं आहे, सोयीचा कापड आपलं वरतून आलेला आहे ब्लाऊज पीस आजचा साडीमधल्या. तर बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि याला काठला परत आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे कोपऱ्यापर्यंत. बघा टीप मारून घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित हाताने सरळ करून घ्यायचं आहे ना. आता याच्यावरती आपल्याला अस्तरवरती टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित सगळ्या कोपऱ्याला व्यवस्थित आपल्याला अशी टीप मारीत मारीत यायचं आहे. तर बघा आपल्याला हाताने असं फिनिशिंग करून घ्यायची आहे आणि टीप मारीत चालायचं आहे, म्हणजे कापड वगैरे आपल्याला अजिबात झोळ वगैरे पडला नाही पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला हाताने व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आपण सगळ्याला टीप मारून घेऊया आता. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला कमरेला एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग व्यवस्थित दिसते. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेत झाल्याच्या नंतर आता आपल्याला कॅनव्हा जे अस्तर आहे अस्तर लेवल आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा मधलं जे कापड आहे ते पण एकदम आपल्याला लेवल कट करून घ्यायचं आहे अस्तरला व्यवस्थित एकदम काठोकाठ. तर बघा कट मारून घेतल्याच्या नंतर आता सगळे व्यवस्थित आपलं झालेलं आहे. तर बघा आता आपल्याला अस्तरच्या साईडने कापड ठेवायचं आहे आणि कॅनव्हास आपल्याला जे ठेवलेलं आहे तसं उलटं ठेवून घ्यायचं आहे, ते पण उलटं आणि ब्लाऊज पीस पण तो पण उलटा ठेवून घ्यायचा या पद्धतीने आपल्याला. आणि व्यवस्थित कोपऱ्यावरती ठेवून घ्यायची आहे तिन्ही कोपऱ्याला आणि याला पिनाने पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित कोपरे वगैरे पण निघते आणि इकडे तिकडे कापड सरकलं जात नाही. तर बघा या पद्धतीने मी पिना पॅक करून घेतलेला आहे. तर बघा आपल्याला अशी आता टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी याच्यावरती खूप खूप साऱ्या अशा डिझाईन टाकलेल्या आहे, बाई डिझाईन टाकलेली आहे.
पॅच ब्लाऊज डिझाईन टाकलेली आहे, परत बॅक नेक डिझाईन पण टाकलेली आहे भरपूर साऱ्या एकदम सोप्या सोप्या, आणि बोट नेक डिझाईन पण टाकलेले आहे आणि त्याच्यावाली कटिंग पण टाकलेली आहे. तर तुम्ही त्या नक्की जाऊन बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेले आहे मी, तुम्हाला समजन अशा या पद्धतीने सांगत असते मी. तर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. तर बघा या पद्धतीने पिना काढीत चालायचे आहे, आपल्याला टिप मारीत चालायचे आहे या पद्धतीने. तर बघा थोडीशी आपल्याला अशी काटोकाट अशी टिप मारीत चालायचं आहे या पद्धतीने, म्हणजे थोडासा कापड राहिलं पाहिजे या पद्धतीने. आणि आपल्याला अशी कोपऱ्यावरती कट मारून घ्यायची आहे तिन्ही कोपऱ्याला व्यवस्थित. बघा या पद्धतीने कोपऱ्याला कट मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे सुईच्या भागाने वरतून पलटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपलावाला पॅच असा वरती आलेला आहे. तर बघा या पद्धतीने वरती घेऊन चालायचं आहे, हाताने फिनिशिंग देत चालायची आहे आणि आपल्याला काटोकाट टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने. तर बघा तिथं कोपरा येईल तिथं आपल्याला व्यवस्थित अशी कोपऱ्यावरती सुई ठेवून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपली फिनिशिंग पण येते आणि टीप पण व्यवस्थित येते. तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इकडच्या साईडने पण अशीच टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे सगळे कोपरे आपले तिन्हीचे तिन्ही पॅक होते या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी टीप मारून घेतलेली आहे व्यवस्थित, धागे वगैरे कट करीत चालायचं आहे आपल्याला. तर बघा एकदम सुंदर असा आपल्याला पॅच डिझाईन तयार झालेली आहे. तर बघा मी आता कोपऱ्यावरती लेस लावून घेत आहे. तर बघा तुम्हाला जी आवडेल तुम्ही ती लेस लावून घेऊ शकता. तर बघा मी ही लेस घेतलेली आहे. जिथं कोपरे आहे तिथं थोडीशी आपल्याला घडी मारून घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे कोपरे व्यवस्थित आपलेवाले लेसचे येते आणि जे कोपरे आपलेवाले पॅचे आहे ते पण व्यवस्थित दिसते. तर बघा या पद्धतीने आपल्याला कोपऱ्याच्या ठिकाणी अशी घडी मारून घ्यायची आहे आणि टीप मारीत चालायचं या पद्धतीने व्यवस्थित. तर बघा आता आपण लेस लावून घेऊया आणि परत आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे, कारण आपली लेस आहे डबल म्हणजे मोठी आहे, त्याच्यामुळे आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे याच्यावरती. तर बघा आता याच्यावरती आपल्याला परत टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा मी टीप मारून घेतलेली आहे व्यवस्थित. बघा एकदम सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. तर बघा आता आपण अशी घडी काढून घेऊया आणि जे मध्य आहे आपला त्या मध्यातून आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे या पद्धतीने, दोन्ही साईडने 4-4 इंच आणि उभं पण आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे दोन्ही साईडने आणि अर्धा इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. अशी तिरके आपल्याला पाठीमागचे टक्स तयार करून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण पाठीमागचे टक्स मारून घेऊया व्यवस्थित आणि आपल्याला इथं कडाला पक्की टीप मारून घ्यायची आहे. तर बघा दोन्हीकडचे पण टक्स आपले तयार झालेले आहे व्यवस्थित. तर बघा याला हाताने आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर इथं जे थोडंसं कापड उरलेलं आहे गुलाबी कलरचं, तर आपल्याला त्याचंवाला छोटंसं फूल बनवून घ्यायचं आहे. तर बघा हे घेतलेलं आहे लांबीला 8 इंच आणि 5.5 इंच रुंदीला घेतलेलं आहे. तर आपल्याला हे कापड उलटं ठेवून घ्यायचं आहे.
आणि अर्धा अर्धा इंचवरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे पक्की व्यवस्थित. आणि आपल्याला थोडीशी जागा ओपन ठेवायची आहे, म्हणजे आपलं हे कापड आहे तर आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी ओपन जागा पाहिजे. तर बघा या पद्धतीने आता आपण पेनाच्या टोकाने आपण व्यवस्थित याचेवाले टोकं वगैरे काढून घेऊया व्यवस्थित. जी ओपन जागा आहे ती आपल्याला व्यवस्थित लेवल धरून घ्यायची आहे, त्याच्यावरती पक्की टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि टीप मारलेले आहे. तर बघा याचा मध्य घ्यायचा आपल्याला, खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा खडूने मार्किंग करून घेतल्याच्यानंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे या पद्धतीने आणि आपण शिवतो जसं आपल्याला खालीवर सुई अशी घेत चालायची आहे या पद्धतीने. एकदम सुंदर असं आपल्याला फूल तयार होईल. तर बघा या पद्धतीने सुई धागा घेतल्याच्या नंतर आता आपल्याला जवळ कापड ओढून घ्यायचं आहे आणि याला असं पक्क करून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम आणि याला गाठण मारून घ्यायची आहे चाडीगाठ या पद्धतीने. तर बघा एकदम सुंदर असं आपल्याला फूल तयार झालेलं आहे. याच्यावरती तुम्ही छोटंसं शो बटन लावू शकता किंवा मणी पण लावून घेऊ शकता. तर बघा मी इथं छोटंसं मणी लावून घेतलेलं आहे या पद्धतीने आणि तो पॅक करून घेतलेला आहे आणि आपल्याला मध्यातून आपल्याला ही इथं पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा इथं व्यवस्थित आपण 4-5 वेळेस सुई धाग्याने पक्का करून घेऊया, म्हणजे एकदम व्यवस्थित पक्कं झालं तर म्हणजे फूल वगैरे निघून जाण्याची शक्यता नसती, म्हणून आपल्याला हे पक्कं एकदम 4-5 वेळेस पक्कं करून घ्यायचं आहे. आणि खालच्या बाजूने आपल्याला चाडीगाठ देऊन घ्यायची आहे व्यवस्थित आणि धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी 3-4 वेळेस पक्कं करून घेतलेला आहे आणि धागा कट करून घेतलेला आहे. तर बघा सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथं मी आयती नॉट घेतलेली आहे आणि लटकन घेतलेलं आहे. तर बघा तुम्हाला डिझाईन आजची कशी वाटली नक्कीच सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.